नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग आता सुमित्राताईंची माफी मागत असतो. तर सुमित्राताई सारंगला म्हणतात, सारंग, तुझे डोळे उघडले आहेत ना? मग यापुढे एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा तिच्या कुठल्याही कारस्थानांना बळी पडू नकोस, तिला माफ करू नकोस. तर सारंग सुमित्राताईंना मानेनेच होकार देतो आणि त्यांच्या मांडीवर डोकं टेकतो. परंतु सारंग हसत असतो. नक्की सारंगच्या मनात काय आहे हे कोणाला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं सौमित्र, ऋषिकेश, अवंतिका आणि जानकी आता सयाजीरावांना नक्की पुढे कोणती शिक्षा द्यायची, त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा याबद्दल विचार करत असतात. तर सौमित्र म्हणू लागतो, सयाजीरावांना जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करावे लागतील. ऋषिकेश म्हणू लागतो की या सगळ्यातून मी त्यांची सुटका होऊ देणार नाही. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या डॅडना सोडवण्यासाठी वकिलांपर्यंत पोचलेली असते. तर वकील साहेब ऐश्वर्याला म्हणू लागतात, जानकी रणदिवे यांच्याकडे जो पुरावा आहे तो मी काही क्षणातच खोटा ठरवू शकतो, परंतु ही केस खरंच खूप क्रिटिकल आहे. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता डॅडला कसं सोडवावं हे ऐश्वर्यालाही काही कळत नसतं. तर दुसरीकडे सौमित्र म्हणू लागतो, जर सयाजीरावांना अडकवायचं असेल तर तो पुरावाच फक्त पुरेसा नाही, तर त्यासाठी आपल्याला संपतलाही ताब्यात घ्यावं लागेल, त्यालाही शोधावं लागेल. ऋषिकेश म्हणतो, आता काही झालं तरी त्या संपतला मी शोधणारच आणि या सगळ्यातून मी सयाजीरावांना सही सलामत बाहेर येऊ देणार नाही. तर आता या सगळ्यामध्ये नक्की जानकी जिंकेल की ऐश्वर्या हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.